बघा, एका टाकीची क्षमता 5000 लीटरची आहे. जर का ती 1/4 भरलेली आहे तर किती टक्के टाकी रिकामी आहे असा प्रश्न सोडवायचा कसा? जर का ती 1/4 भरलेली आहे, लक्ष द्या, 1/4 टाकी भरलेली आहे, याचा अर्थ हे छेदस्थानी असलेले 4 म्हणजे त्या टाकीचे एकूण भाग, ओके, होत. छेदस्थानी असलेले 4 म्हणजे त्या टाकीचे एकूण भाग होत, ओके. आणि अंशस्थानी असलेला 1 म्हणजे टाकीचे भरलेले भाग. गणित म्हणते जर का ती टाकी 1/4 भरलेली आहे, 1/4 म्हणजे जर का टाकीच्या एकूण 4 भागापैकी एक भाग भरलेला आहे तर प्रश्न टाकी किती टक्के रिकामी आहे असा. ओके, मग या 4 भागातून हा एक भाग वजा करा, उत्तर 3 भाग टाकी रिकामी आहे. ओके, टाकीच्या एकूण 4 भागापैकी 3 भाग टाकी काय आहे? रिकामी आहे. 4 भागापैकी टाकी 3 भाग रिकामी, तर पर्सेंटेजमध्ये टाकी किती रिकामी? शेकड्यामध्ये काढायचं म्हणून इथं गुणीला 100. लक्ष द्या, भाग 25 न गेला सर. अंशामध्ये आता इथं 3 आणि हे 25 यांचा गुणाकार 75% टाकी रिकामी आहे. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे.